नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण यंदाच्या आषाढी वारीचे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याचे वेळापत्रक पाहणार आहोत. म्हणजेच पंढरपूरपर्यंत वारी कशी पोहोचणार आहे, आळंदीवरून निघणारी वारी कुठे मुक्काम करणार, किती दिवस लागतील, ह्या सर्वाचे वेळापत्रक नुकतेच जाहीर झालेले आहे. तर हे वेळापत्रक आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जून महिना आला की सगळ्यांनाच वेध लागतात ते पंढरपूरच्या वारीचे. पंढरपूरच्या वारीच्या सोहळ्याचे वेळापत्रक सध्या जाहीर झालेले आहे. या वेळापत्रकानुसार ही पालखी 19/6/2025 रोजी माऊलीची पालखी आळंदी येथून प्रस्थान होणार आहे. या पालखीचे प्रस्थान 19/6/2025 रोजी होणार असून 20/6/2025 पासून आळंदी ते पुणे हा प्रवास सुरू होणार आहे. आळंदी ते पुणे हा प्रवास सुरू झाल्यानंतर त्या दिवशी रात्री मुक्काम होणार आहे पुणे येथे आणि पुणे येथे मुक्काम झाल्यानंतर 21/6/2025 रोजी पुणे येथे मुक्काम झाला की 22/6/2025 रोजी पुणे ते सासवड असा पालखीचा मार्ग असणार आहे. त्यानंतर पुणे ते सासवड, सासवड येथे मुक्काम होईल आणि सासवड येथून पुन्हा 22/6 रोजी मुक्काम झाल्यानंतर 23/6 रोजी पालखी प्रस्थान होईल आणि सासवड ते जेजुरी असा प्रवास होईल. सासवड ते जेजुरी प्रवास झाल्यानंतर जेजुरीमध्ये मुक्काम होईल. मुक्काम झाल्यानंतर 24/6ला सासवड ते जेजुरी, जेजुरीतून मुक्काम झाल्यानंतर 25/6 रोजी जेजुरी ते वाल्हे, वाल्हे येथे मुक्काम होईल आणि वाल्हे येथून 26/6/2025 रोजी वाल्हे ते लोणंद अशा पालखीचा प्रवास होईल. लोणंद येथे 26 तारखेला मुक्काम झाल्यानंतर 27/6/2025 रोजी लोणंद ते तरडगाव असा पालखीचा प्रवास होईल. त्यानंतर 28/6/2025 रोजी तरडगाव ते फलटण असा पालखीचा प्रवास होईल. फलटण येथे 28/6ला मुक्काम झाल्यानंतर 29/6/2025 रोजी फलटण ते बरड असा पालखीचा प्रवास होईल. त्यानंतर बरडला 30/6 रोजी मुक्काम झाल्यानंतर बरड ते नातेपुते असा प्रवास होईल पालखीचा. बरड येथे गोल रिंगण होईल 30/6 रोजी आणि 1/7/2025 रोजी नातेपुते ते माळशिरस असा पालखीचा प्रवास होईल. त्यानंतर वाटेमध्ये सदाशिवनगर येथे गोल रिंगण होईल. त्यानंतर 2/7/2025 रोजी माळशिरस ते वेळापूर येथे प्रवास होईल या पालखीचा. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा प्रवास वेळापूरपर्यंत आल्यानंतर खडूस येथे गोल रिंगण होईल. 3/7/2025 रोजी वेळापूर ते भेडी शेगाव असा प्रवास होईल. त्यानंतर ठाकूरबुवा समाधी येथे गोल रिंगण आणि येथे टप्पा बंधू भेट सोहळा होईल. त्यानंतर 4/7/2025 रोजी भंडी शेगाव ते वाखरी असा प्रवास होईल पालखीचा आणि बाजीराव विहीर येथे उभे रिंगण होईल वाखरी येथे. 5/7/2025 रोजी वाखरी ते पंढरपूर असा प्रवास होईल आणि पंढरपूर येथे पौर्णिमेपर्यंत या पालखीचा मुक्काम असणार आहे. वाखरी येथे गोल रिंगण झाल्यानंतर 6/7/2025 रोजी देवशयनी आषाढी एकादशी आहे. या दिवशी पंढरपुरामध्ये ही पालखी असेल आणि पालखी सोहळा तसेच एकादशीचा, आषाढी एकादशीचा रम्य असा सोहळा पार पडेल. त्यानंतर 10/7/2025 रोजी पंढरपुरातून आळंदीकडे परतीचा प्रवास या पालखीचा सुरू होईल. असे हे वेळापत्रक आहे. हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याचे डिटेल मी देत आहे, तर ते तुम्ही नक्की पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.